पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवित असलेल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर प्रणिता भालके, प्रभाग क्रमांक चार अ मधील अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवित असलेले धनंजय कोताळकर तसेच प्रभाग क्रमांक चार ब मधून शिवसेनेचे ज्येष्ठ नेते साईनाथ अभंगराव यांच्या कन्या ॲडव्होकेट पूनम अभंगराव तसेच प्रभाग क्रमांक पाच चे उमेदवार सुमित शिंदे यांच्या प्रचारार्थ आज गोविंदपुरा थोरात चौक येथे आयोजित करण्यात आलेल्या कॉर्नर सभेत शिवसेनेचे ज्येष्ठ नेते साईनाथ अभंगराव, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर प्रणिता भालके, गणेश अंकुशराव काय बोलणार याची मोठी उत्सुकता असल्यानं या परिसरातील नागरिकांची मोठी गर्दी झाल्याचं दिसून आलं. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले चार अ मधील नगरसेवक पदाचे उमेदवार धनंजय कोताळकर.
खूप प्रतीक्षेतनं लागलेली ही निवडणूक आहे. ज्या संधीचा आपण वाट बघत आहोत ती संधी आज खऱ्या अर्थानं तुम्हाला आम्हाला आलेली आहे. आज तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या आपल्या नेत्या प्रणिताताई त्यांचं चिन्ह आहे रिक्षा. त्याच नंबर प्रभाग क्रमांक चार अ मधून मी धनंजय दशरथ कोताळकर, माझं चिन्ह आहे बॅटरी. त्याचप्रमाणे पूनम साईनाथ अभंगराव यांचं चिन्ह आहे नारळ. या तिन्ही चिन्हावर बटन दाबून भरघोस मताने विजय करावा अशी मी तुम्हाला हात जोडून नम्रतेची विनंती करतो. अशी संधी पुन्हा नाही येणार. आज माझ्यावर साईनाथ, आमच्या समाजाचे नेते साईनाथ अभंगराव, माझे बंधू गणेश अंकुशराव यांनी जी माझ्यावर विश्वास टाकलेला आहे आणि त्यांच्या शब्दाला मी जी मान देऊन मी आज इलेक्शनला उभा राहिलेलो आहे. नाहीतर बंधूंनो तुम्ही चौकशी करा, ह्या वार्डात इलेक्शन लागलं नसतं आणि तुमच्या पुढं मी बोलायला थांबलो नसतो. अशी गंभीर परिस्थिती आपल्या वार्डाची होऊन बसलेली होती. ह्याच्यापेक्षा आपण वीस वर्ष जे आपण सहन करतोय आपल्यावर अन्याय, आज आम्ही पन्नाशी पार केलेले आहेत तरी आम्हाला पिण्याचे पाणी स्वच्छ शुद्ध मिळत नाही, रस्ते नीट नाही, धूळ मा आरोग्याची समस्या निर्माण झालेली आहे, दवाखाने नीट नाहीत, नगरपालिकेची शाळा नीट नाहीत. तर बंधूंनो, आम्हाला तुम्हा तुम्ही निवडून द्यावं, आम्हाला मतदान रूपी तुम्ही शक्ती द्यावी आणि आमच्याकडून तुम्ही काम करून घ्यावं. आम्ही तुमच्या तुम्हाला शब्द देतो, आम्हाला काय कुठल्या पद्धतीचे नगरपालिकेचे पैसे खायचे नाहीत. जर समजा आमच्याकडनं पाच वर्ष जर तुमच्या तुम्ही जर जे सांगाल ते काम नाही झालेले तर आम्ही तुम्हाला पुढं इथं मत मागायला अथवा ह्याला मतदान करा म्हणून सांगायला येणार नाही, एवढी ग्वाही देतो. बरंचसं काय बोलू वाटतं, पण या माझी वाघिणी रणरागिणी प्रणितीताई बोलणार आहे आणि त्यांना पुढं पण सभेला जायचं आहे. त्याचप्रमाणे साहेब भाऊ पण तुम तुमच्या पुढे विचार मांडणार आहेत, त्यामुळे मी थोडक्यात बोलतो आणि अजून एकदा तुम्हाला नम्र विनंती करतो, तुमच्या मतदानाला तडा जाईल असं कदापि होणार नाही. मी दशरथ कोताळकरच्या अवलाद आहे, शपथ घेऊन सांगतो, मतदान करा, आम्हाला बळकटी द्या. धन्यवाद.